कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्यालय या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. विद्यालयाचे प्राचार्य चौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांसह शिक्षक देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी या योग दिनाच्या निमित्ताने योगाचे धडे गिरवले. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व आणि योग आणि आरोग्य याविषयी माहिती देखील दिली. अशा पद्धतीने कर्जत येथील महात्मा गांधी विद्यालयामध्ये योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी योगाचे सर्व प्रकार आणि योगासने विद्यार्थ्यांकडून शिक्षकांनी करून घेतले. मोठ्या संख्येने विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. आपण हे दृश्य खास प्रेक्षकांसाठी या ठिकाणी आणलेले आहेत. विद्यार्थी मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी झाले आहेत.
12वीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. BSc Agriculture and B.Tech Agriculture Engineer या डिग्री कोर्सेससाठी 2025-26 या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय, मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय, मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय, मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. संपर्क: प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक 7722053503 आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक 7722053510.